काल पुण्यात Ramdas Athawale यांनी मनसेवर वक्तव्य केल्यानंतर आज Ramdas Athawale हे मुंबईत आले होते आणि मुंबईत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना असं सांगितलं आहे की शिर्डी लोकसभेची जागा जी आहे ती आम्ही महायुतीकडे मागितली होती, परंतु ही जागा जी आहे ती आम्हाला मिळालेली नाही आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांकडे जी आहे ती आम्ही अनेक मागण्या केलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने केंद्रात आता राज्यमंत्रीपद नाही तर कॅबिनेट मंत्रीपद मिळावं, त्याचप्रमाणे राज्यात मंत्रीपद मिळावा आणि विधानसभेत जागा मिळावा, त्याचप्रमाणे महामंडळामध्ये देखील वाटा मिळावा, असे ज्या मागण्या आहेत त्या आज आठवलेंनी फडणवीसांची भेट घेतल्यानंतर भेटीमध्ये मागण्या केलेल्या आहेत आणि याबद्दल जो आहे तो अधिक तपशील त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. एकंदरीतच जे आहे ते आपलं Ramdas Athawale जे आहेत ते केंद्रात सध्या जे आहेत ते गेल्या 2 टर्म म्हणजेच मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून 2014 पासून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून त्यांनी जे आहे ते कामकाज पाहत आहेत. परंतु आता जे आहे ती महायुतीमध्ये 2 इतर घटक पक्ष सामील झाल्यामुळे आम्हाला जे आहे ते आमच्या जागांवरती पाणी सोडावं लागत आहे. आपण प्रामुख्याने बघितलं तर जे आहे ते Ramdas Athawale यांनी शिर्डी जो राखीव मतदारसंघ आहे SC साठी त्या मतदारसंघावरती जो आहे तो दावा केला होता. खरं तर याआधी सुद्धा Ramdas Athawale यांनी स्वतः या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि यावेळी सुद्धा जे आहे ते Ramdas Athawale यांनी त्यांच्या पक्षासाठी RPI साठी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची मागणी केली होती. परंतु या संदर्भात जो आहे तो शिवसेना शिंदे गटाने जे आहे ते विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनाच शिर्डीतून पुन्हा एकदा उमेदवारी दिल्यामुळे महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिंदे गटाकडे गेल्याने Ramdas Athawale यांनी या संदर्भात आम्हाला जर शिर्डी लोकसभा मतदारसंघ मिळत नसेल तर या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही महायुतीमध्ये घटक पक्ष आहे म्हणून केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद आणि इतर जे आहे ते राज्यातल्या सत्तेत वाटा मिळावा अशी हे केलं मागणी जी आहे ती केली. एकंदरीतच अजित पवारांनी शरद पवारांना धक्का देऊन किंवा उद्धव ठाकरेंना धक्का देऊन एकनाथ शिंदेंनी जे आहे ती मोठं जे आहे तो पाऊल उचललेलं आहे, मोठी रिस्क घेतलेली आहे. त्यामुळे जो आहे तो मोदींच्या नेतृत्वात आपल्याला देशाला पुढे न्यायचा आहे. त्यामुळे महायुतीमधले जे सगळे घटक पक्ष आहे यांना एकत्र आणण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या हुशार राजकारण्यांनी केलं असं देखील Ramdas Athawale यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे ते असं देखील म्हणाले की मी भाजपसोबत असल्याने दलित आणि जी बौद्ध मतं आहेत ती भाजप आणि महायुतीलाच मिळतील आणि राज्यात जे आहे ते 45 पेक्षा जास्त जागा महायुतीला मिळतील आणि देशात सुद्धा मोदींच्या नेतृत्वात जे आहे ते 400 प्लसचा आकडा जो आहे तो NDA पार करेल असा विश्वास देखील जो आहे तो Ramdas Athawale यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलेला आहे. त्यामुळे काल पुण्यातल्या पत्रकार परिषदेनंतर आज त्यांनी Ramdas Athawale यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतल्यानंतर महायुतीमध्ये जो आहे तो सगळं काही आलबेल आहे आणि आम्ही महायुतीसोबतच असू असा जो आहे तो विश्वास व्यक्त केलेला आहे.